भाऊ नमस्कार. कोणते भाऊ? कोणत्या भाऊंना नमस्कार केलं तू? इकडून इकडून ते बघ, त्यांच्याकडे बघ, कॅमेरामध्ये बघ, मोबाईलकडे बघ, त्यांना म्हण हाय. चला, परम तर गेला, बरं झालं गेला. मला अजिबात बोलू देत नाही हा परम. आता काय झालं? हे बघा, हा पहा, इकडून कुठे हा परमचं आहे ना, इतकं चालू असतं ना माझ्या मागे मागे ते पा. बरं बरं, थांब, आली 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 ना, आली आली. चल पाहिजे आणि चल बघू. चला आता परम काय म्हणतोय, परम कुठे घेऊन चाललाय मला बघू. कुठे घेऊन चालला परम? ऑफिसला. कोण चाललंय ऑफिसला? काका. हा, काय करायचंय तुला इथं बोल, काय करायचंय? काय बोल ना. परमचं म्हणणं होतं की तू बेडरूममध्ये बसू नको, हॉलमध्ये चल आणि तिकडे व्हिडिओ कर. त्या मुलांचं असं असतं की जिथे मम्मी असेल तिथेच खेळायचं असतं आणि त्याला हॉलमध्ये खेळायचं होतं, त्यामुळे तो मलाही हॉलमध्ये घेऊन आला. चला, मला आहे ना आज कपाट आवरायचे आहे, कारण यांनी इतके कपाट खराब करून ठेवलेले आहेत ना, एक वस्तू काढण्यासाठी ते पूर्ण कपडे अस्ताव्यस्ता करतात. थांबा, दाखवते मी तुम्हाला आज माझ्या कपाटाची हालत किती घाण करून ठेवलेली यांनी. इतकी घाण असलेलं कपाट ना मला अजिबात पटत नाही. आवरून फक्त मला 8 दिवस झालेले, पण हे शिवाय आणि शिवायचे पप्पा अजिबात कपडे नीट ठेवत नाही. ते परम बघा, परमसुद्धा मी जे कपडे काढून देईल ते परमला घालायचेच नसतात. आणि जे बेडरूममध्ये खुर्ची आहे ती पुढे होडत होडत आणून त्याला जे पाहिजे तेच तो अच्चर वच्चर करून ते कपडे काढणार. आता चला, पहिले मी हे कपाट आवरून घेते आणि मग तुमच्याशी बोलते. का ही कपाटाची हालत किती घाण करून ठेवलेली. फक्त इथे ना आमचे रोजचे वापरायचे कपडे असतात, जसे की इथे वरती असतात परमचे कपडे, इथे मध्ये असतात काही यांचे काही माझे कपडे रोजचे, आणि खाली असतात शिवायचे. तर बघा किती घाण करून ठेवलेले हे असं कपाट मला अजिबात सगळ्यात पहिले मी परमचे कपडे आवरत होते. परमचे कपडे काढून मी कॉटवर ठेवत होते. तर परम बघा किती मला मदत करतोय. हो ना पमा, कशी तू पण वरून कपडे काढून काढून कॉटवर ठेवत होता ना. नंतर मी सगळ्यांच्या असे घड्या व्यवस्थित घालून ठेवत होते, पण मला नीट काम करू देईल तर परम काय, परमचं सुरू झालं, एक एक कपडे आणायचे, डायरेक्ट फेकायचे. कसे फेकत होता कपडे तू वरती? मला घड्या पण घालू देत नव्हता. मी पुन्हा घडी का घालायला कपडे मग खाली ठेवले का, हातात घेतले का, त्याचं परत सुरू फेकायचं काम. हो ना मम्मा, तू कसे कपडे फेकत होता? तिकडे फेकत होता. तू मम्मीला काम करू देत नव्हता? तुलाच काम करायचं होतं?
हा परम आहे ना, इतका आगाव आहे. ते पा कसे कपडे फेकतो, एक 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 कपडे. तो म्हणायचा, माझे कपडे मला ठेवू दे. कशा पमा, माझे कपडे असा करायचा. परम म्हणजे परम आहे. मी कपाट आवरायला घेतलेलं आहे, बघू शकताय पा माझ्या आगाऊचे नाटकं पा, उद्योग पायाचे. परम, काय चाललंय तुझं हे?
मी काम करते.
काय करतोय तू? हे असं काम, असे कपडे कोणी रचले होते का कधी तुझे? हा, कसं काम आहे?
मी काम करते.
काय करतो? कपाट रचतोय का? का रे, कपाट रचतोय? मग इकडे एक काम कर, मी काय म्हणते, तूच काम कर, मी जाते, ठीक आहे?
मी तिकडे.
ओके का? ओके नाही, तूच कपाट रचून घे, मी जाते मग.
आम्ही जातो.
मी जाऊ का?
आम्ही जा.
मी जाऊ? तू काम करशील का?
आम्ही काम करते.
ठीक आहे मग. हे बघा माझा किती वाढवा उद्योग आहे. आत्ता मी हे नीट रचलं होतं. हे बघा या पोराने पा कुठे कसं काय काय टाकलं. परम, अरे मला आवरू दे ना परम. ते पा हे एवढं कसं आगाव आहे माझं छोटं, हे पा कसं फेकतं पा कपड्यावरती. परम, मी पसारा आवरते आणि तू काय करतोय? पसारा घालतोय का वापस? का रे? ते पा हात पुरत नाहीये तरी त्याला कपडे रचायचे. परम, तू काम कर, ठीक आहे?
मी काम करते.
ठीक आहे, ओके, बाय. मग लावतोय का? चाल. मी पसारा आवरायला घेतलेला होता, कारण कपाट खूप घाण झालेलं होतं. तर माझे काम हे चालू होते, पण काय परम राहिल्यावर कधी कामं लवकर होणार आहेत का?
काम करत असतानाच परमचं झालं रडणं सुरू, कारण त्याचे आलेले होते थोड्या वेळमध्ये पप्पा. पप्पांनी काय बाहेर नेलं नाही, त्यामुळे परमचा भोंगा सुरू होता. मग परमला मी त्याचेच सॉक्स दिले खेळायला. मग परम बसला, त्याला वाटलं की आता मम्मी आता नवे सॉक्स घालून देईल, तेव्हा नवे सॉक्स घालून देईल. पण त्याच्याशी मी गप्पा मारत मारत त्याला कसं तरी शांत केलं होतं. पण त्याचे उद्योग काही बंदच होत नव्हते. मम्मी मी इकडे जाऊ, मम्मी मी तिकडे जाऊ, त्याचं चालूच होतं. मी त्याला म्हणत होते की अरे वरती बैस, कॉटवर बैस, पण नाही, परम ऐकेल तो कसला. मग शेवटी पुन्हा तो आला आणि त्याचं सुरू झालं. मी जे कपडे घड्या घालून ठेवत होती तेच कपडे तो खाली फेकत होता. ते बघू शकता पा किती फटाफट फटाफट त्याचं कपडे फेकायचं काम चाललेलं. म्हणजे तू घड्या घाल आणि मी फेकायचं काम करतो. इतका आगाऊ आहे माझा परम, काय बोलावं ना खरंच कळत नाही. आणि मग तो गेला होता इकडे सायकल खेळायला, पण काय सायकल खेळणं लगेच एका मिनिटात होऊन गेलं. अरे बापरे, ते पा जिथे मला कपडे रचायची तिथे जाऊन तो झोपून गेला. अरे या परमचं काय करू मी, एवढे आगाऊ पोरं असतात ना की म्हणजे मला जे काम करायला 5 मिनटं लागतील ना ते काम परम मला 1 तास लावून देईल. इतका आगाऊ मुलगा आहे. ते पा झोपून घेतलं आणि मला म्हणतो आता ठेव कपडे ठेव. इतका आगाऊ येतो. त्याला कसं बसं मी गोड बोलून पुन्हा बाहेर काढलं. मग त्याचं पुन्हा तेच, मम्मी मला झोपायचं आहे, मम्मी मला हे करायचं आहे, ते आता काय म्हणत होता तुम्हाला मी वरती चढतो. ते बघा आता हा खरंच वरती चढू शकणार आहे का? ते पहा त्याचा इतका प्रयत्न, मग त्याला वरती जाऊन वरती झोपायचं होतं. मग तो म्हणत होता मी वरती जातो आणि वरती झोपतो. मी त्याला म्हटलं नको बबडी, पडून जाशील. तर ते पहा लगेच इकडे त्याचे औषधं वगैरे ठेवलेले त्या ड्रॉवरमध्ये, ते ड्रॉवर उघडायला लागला. मी ते नाही उघडू देत होती, तर पुन्हा त्याचं सुरू झालं. आता पहा आता पण मम्मी मम्मीच सुरू झालं. काय करू या परमचं. आता परत मांडीवर बसला, पुन्हा साईडला गेला, पुन्हा रडायला लागला. हे बापरे एवढा आत्रावे. तुमच्याकडे पण असतं कसं डान्स करतो बाई ग, मध्येच डान्स करायचं, मध्येच आगाऊपणा करायचं आणि बडबड, 1 मिनिट बडबड त्याची थांबत नव्हती. परम तू एवढा आगाऊ आहे काले पमा? काल तुम्हाला कपडे आवरू देत नव्हता, कपडे आवरू देत नव्हता तुम्हाला काल. तेव्हा घेईल फेकलं, अरे बापरे बघ घेतलं का एक वेळ घेतलं का डायरेक्ट वरती फेकायचा, हात तर काही पुरत नाही. इतकं कसं आगाऊ पोरग आहे माझं. तुमच्याकडे पण असेच आहेत का? अगं बाई किती डान्स करत होता. ते बघ, ए बघ कमरे राटीन. <laughs> परम काय रे तू एवढा आगाऊ. आणि ना जे कपडे त्याला वरती हात पुरत नाही ना ते डायरेक्ट उचलून वरती फेकायचा आणि मध्येच हातावर हा. मग मी त्याला काहीतरी नाद लावण्यासाठी त्याला म्हणायची पम्मा असा डान्स कर, पम्मा तसा डान्स कर. मग तो डान्स फक्त 2 सेकंद करणार. ते मग बसला माझ्या मागे जाऊन, मग मागून चढायचा प्रयत्न करत होता की मांडीवर उभं राहून मी वरती चढतो. पण इतका आगाऊ आहे माझा परम, खरंच बाबा एवढे आगाऊ पोरं आजपर्यंत बघितलेले नाही मी, शपथ कधी.
फर्स्ट कप्प्यामध्ये मी ठेवलेले परमचे कपडे. इकडे केले त्याच्या सगळ्या जीन्स ज्या बाहेर घालताना वगैरे लागतात. तिकडे ठेवले रेग्युलर कपडे, इकडे जॅकेट्स वगैरे आणि इकडे रोजच्या पॅन्टी. बघा किती रोजच्या वापरायच्या पॅन्टी त्याला, तरी तो नको नको त्या ढिल्ले ढिल्लेच पॅन्टी घालणार. मध्ये ठेवलंय शिवायच्या शिवायच्या पॅन्ट्स आहेत घरात घालायच्या. इकडे ठेवले मी पोरांचे स्वेटर की जे आता ठेवूनच द्यायचे मला वरती, कारण आता काय थंडी पडत नाही. आणि इकडे होत्या परमच्या लहानपणीच्या झोळी वगैरे आणि असेच नॉर्मल नॉर्मल कपडे आहेत की जे कधीतरी लागतात, ते इथे ठेवले. आणि खाली अरेंज केलं मी. इकडे दोन ठिकाणी ठेवले. आहोंचे टी शर्ट्सच खूप आहेत. इकडे ठेवलं त्यांच्या नाईट पॅन्ट्स आणि इकडे केले मी परमचे स्कूलचे वगैरे असे रोजचे वापरायचे कपडे. म्हणजे या कपाटात आहे ना फक्त आमचे रोजचे वापरायचेच कपडे असतात. वरती एक मोठं कपाट आहे की त्यात सगळे नवे वगैरे कुठे फेस्टिवलला घालायचे असे कपडे आहेत. आणि खालच्या कपाटात फक्त आमचे रोजचे वापरायचे कपडे ठेवलेले. आणि कसं म्हणजे सगळे खाली राहतात आणि प्रत्येक एक छोटी गोष्ट लागली का नाईट पॅन्ट पाहिजे जा वरती, परमला शर्ट बदलायचा जा वरती, ते माझ्याच खूप दम छाकवायची. त्यामुळे मग आम्ही एक छोटं कपाट घेतलं आणि ते खाली अरेंज केलं आहे. तर कपाट मी कसं अरेंज केलं ते नक्की सांगा. आणि वरचं जे आहे माझे साड्यांचं वगैरे ते पण एक दिवस मी तुम्हाला नक्की शेअर करेल. पमा काय झालं बबडी? कोण आली होती? इकडे येऊन सांग बरं, कोण होतं? कॅट? काय म्हणे कॅट तुला? तिला काय झालं? कॅटला भूक लागली आहे. मग काय देतो तिला खायला?
पिल्ली.
पोली खायला द्यायची? बाय गा, कुठे होती कॅट? तिकडून आली. काय म्हणे तुला? कॅट बोलली मला भूक लागली पलम, अशी बोलली. जाऊ दे, चल इकडे येऊन बैस. तू भांडे भांडे खेळत होती ना? लावून दाखव त्यांना, विचार मी कसा दिसतो गॉगल घालून. लावून दाखव त्यांना. हा विचार. अरे ग उलटा, अगं उलटा. हा कर, सरळ कर. हा विचार, मी कसा दिसतो? छान छान. का बरं हात पकडणार? आणि काय करतो हात पकडून? परम कुठे चालली तू? हे दोघं कार्टून आहे ना, काही ना काही वेडे चाळेच करत राहता. आता म्हणतोय ऑफिसला चाललो. हे पा यांचे वेडे चाळे पा. परम तू पण डान्स करून दाखव. परम कसा डान्स करतो?
शिवायचा डान्स आवडल्यास कमेंट करा. परम, तू कुठे चालला?
ए, चल रे.
पप्पांनी सायकल आणली.
चलो.
परम, त्याला म्हण तुटून जाईल.
चलिए.
उभं लावू नको.
बस मागे.
अरे, हे तुटेल ना असं.
नाही.
हा.
चलो.
हे पा, किती डेंजर पोर आहे हे. अरे, तुटेल ना. परम, इकडे ये. कसं उभं राहिलं तू? दाखव मला, इकडे ये. पाय पाय कार्टून पा माझे. पडले म्हणजे काय भावात पडेल बरं यांना. किती तुम्ही आत्राप किडे रे दोघाच्या दोघं. इकडे बघा, किती आत्राप किडे तुम्ही. कुठे चलना? त्यांना बाय बाय कर, मी चाललो ऑफिसला.
मी ऑफिसला चलो.
जा बाबा जा, ऑफिसला जा, मला डोक्याला ताण नका देऊ. हो ना पमा? चला तर मग आजचा ब्लॉग इथंच एंड करते, कारण उद्या जाणार आहे शिवाय ट्रिपला, त्यामुळे पटकन झोपून लवकर उठायचं आहे. हो ना शिवाय? किती वाजता जायचं आहे?
6.
6 वाजता म्हणतोय. 7 वाजता जायचं आहे, 6 सांगतोय का? चला मग आजचा ब्लॉग इथंच एंड करते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आमचे असे छान छान व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Bye, good night Pama. See you. Param, Param पितोय. काय पितोय पमा तू? दुधनी. परम आहे ना, दुधाला म्हणतो दुधनी, नाही तर दूध पाणी, त्याचे शब्द आहे. चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.